नमस्कार सहकारी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई होणार याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओकडे सविस्तर बघूयात. राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांची चिंता वाढवणारी ही बातमी समोर आली आहे. Maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत काही सरकारी कर्मचाऱ्यांची पगार वाढ ही थांबवली जाणार आहे असे वृत्त हे हाती लागले आहे. पण शासकीय कर्मचाऱ्यांची पगारवाढ ही का थांबवली जाणार याबाबत आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. प्राप्त माहितीनुसार राज्यातील 5000 सरकारी कर्मचारी आणि 3000 शिक्षक तसेच काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांची पगारवाढ ही थांबवली जाणार आहे. कारण म्हणजे या संबंधित कर्मचाऱ्यांनी अपात्र असताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYCच्या टप्प्यानंतर मोठा गैरवापर हा उघडकीस आला आहे. राज्यभरामध्ये 2.5 कोटीहून अधिक महिलांची नोंदणी असलेल्या या योजनेमध्ये आत्तापर्यंत 1 कोटी 30 लाख महिलांनी eKYC पूर्ण केली. या प्रक्रियेदरम्यान 5000 सरकारी कर्मचारी, 3000 शिक्षक तसेच काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांनी या
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.